त्या बाबाची तब्येत चांगली नाही ना, येतं का पाहायले? ये ना.
हॅलो. अहो आई, मी कनी येत होती, पण माझ्या गावाकडे कनी कामं नाहीत. बाबाची तब्येत चांगली आहे? हो काय? काय झालं आई?
अ बाई, रात दिवसात ते बाबा वावरात असतात बाई, ते डुकरं येत राहतात तर ते ना आली ते बुकार.
हो आई, मग काय पाठवत त्या बाबाला वावरात? लय डुकरं आहेत का? लय हरणार? हो काय? बिचारी एवढी तब्येत खराब असल्यावर पाठवतो? पाठवू नको बाई. पाहतो मी, जमलं तर सकाळी पैसे गिसे भेटले तर येतो मग उभे उभे. हो, लक्ष देतो बाबाच्या इकडे. हो, बरं बरं. तुम्ही जा दोघं जण माघारी. हो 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 काय? बरं बरं.
पाहिजे बाई, आता लागली सोय तर मग.
येतो उभे उभे.
आम्हीच येतो तुझ्या घरी, आम्हीच येतो तुझ्या घरी. मग तू लावतो बाई पैसे, मग दवाखान्याला पैसे लावतो तू. हो, आमच्याजवळ तर काही नाही बाई. बर, हो काय? बरं बरं. हा.
हो आई, तू तर म्हणतो माझं पैसे नाहीत, पण जराशे आणजो बाई, माझं काही नाही बरं. असले नसले तर लावतो मी म्हटलं तुला आता. तू म्हणशील सब. हो बाई आई, तू म्हणतो की येतो, मग तू म्हणतो पैसे नाहीत माझं काही नाही, तू लावतो. मी तर लावीनच, पण बाई तूही आणजो काही ना काही संग. नाही तर तू म्हणशील की सगळेच पोरीने लावले पाहिजे. माझं काही एवढे नाहीत बाई पैसे, काम धंदे काही नाहीत. त्या जवळ तर असं आहे, तू येतो ना मग सकाळ? हो ये, पण पैसे आणतो संग बाबा लावायला काही ना काही. नाही तर म्हणशील पोरीच्या घरी चालली लावते पोरगी. एवढे नाही लावणार मी. माझ्या घरी काही काम धंदा नाही कोणाले. हो, ते गेलते 2-3 दिवस, त्याची मजुरी आहे बाई हो. त्याचं काय घडीत घडा आहे, जातात तर जातात, जातही नाही. मी जाऊ तर मग म्हणजे लेकरा बाकरायला सरायलाच पाहिजे. कोणा कोणाला खाऊ घालू? हो, मग मी तुला अडी लयच काम पडलं तर देतो 2-3 हजार रुपये जवळ, 2-4 हजार रुपये तू आणजो. असं होऊन जाते बाबाचा दवाखाना. हो हो, ते जवळ घरीच असतात. त्या जवळ फक्त जेवणच पाहिजे, जपणच पाहिजे, दुसरं काहीच नाही पाहिजे. हो, हे लेकरायला तर काही काही दूध आणतो नाही आणत, काही काही बिस्किट आणतो नाही आणत. हो, जाऊ दे बाई, मग ये ना, ये लावतो, काही टेन्शन नको घेऊ. हो, ये पटकन.
येतो बाई मग सकाळ, दोघे जण, दोघे जण येतो आम्ही. पाय मग बा, पैशाची तूही सोय लावजो, काही आम्ही बी आणू.
हा हा, काही आम्ही आणू, काही निपूरले शिपूर, काही तू लावजो. हो बाई, माणूस लय गयाटला ना मग. मग एकदा गयाटला की गयाटला माणूस. मग लय पैसे लावायचं काम पडलं तर मग कुठचे काढू माय बाई. बर ये मग, येतो मग. हा, येतो, सकाळच्याच टायमाला निघतो. येतो हो ना, वाट काय पाहता, येतोच आम्ही सकाळ सकाळ. दिवसच पडला आम्हाला याले. जवळ बार काही सांगू नका. हा हो बर, चला. जवळ बार बोलावलं सकाळ, तुमचा दवाखाना करतो म्हणत. मग काय करता ती का जादा होऊ देता? जेवढे लावतील तेवढेच पैसे काही आपण नेऊ.
लावतील ते पैसे. तसंच तर पाहुणा दारू पिते भरकसा काही नाही, दारू पितात ना ते.
लावतील ते पैसे.
त्याला तर पाहुणे लावतात, लावते ते पाहुणा दारू घेत अशी, पण ते पाहुणे लावतात. काय करता, आपले पोरं काही कामाचे नाहीत ना, ते पाहायला जातात आपले पोरं.
ये रे बाबू.
हा, आपल्या आता पोरगीच आशा आहे की नाही, जवळ पोरगीच लाईन पैसा. हे पोरं काय कामाचे आहेत आपले? दिशारे साथ हे पोरं.
जाऊ आता उद्या पाहू आता, सकाळच्या टाइमनं चालल्या जाऊ. काय करतात पाहू आता, काय होतंय तेव्हा इच्छा आहे तर उद्या राहू, दवाखाना करू, जमलं तर जमलं, नाही तर चाललो घरी ऑफिस.
या या या. आई, तू आली का?
हो माय मी.
लय दिवसात आली बाई माझी आई. बापरे.
मग बाई सांग आता, तर बोलावलं पैसे.
हो ना, लय दिवसात बाद आली ना तू. बस.
बसा आता.
हो.
बसा.
घ्या.
खायला काहीच नाही आणलं.
नाही आणलं नाही आणलं, जाऊ दे बस. काय करायला लागते लेकराई.
गाडी लवकर भेटली, काही नाही आणलं.
बरोबर. घ्या बाबा पाणी घ्या.
हो.
बस ना खाली.
खाली तर बसा का उभ्यानच पाणी देता?
हो, उभ्यानं बसता येत नाही बाबा मले.
नाही काय?
हा हा, ठीक बस.
वावरात जावं का बाबा, लयच तब्येत बिघडली.
हो हो बाबा, लय बिघडली.
मग काय जाता वावरात नाही, तुम्ही सांगितलं कोण नाही आज लोक?
वावरात जाच लागते, पोटासाठी जाच लागते बाबा.
मग सांगते तर खरी आईले की दुखून राहिलं का काही म्हणून.
एवढ्या दुखून आता काय सांगाच लागते.
नाही नाही, दुखणं चालू ना जाणं चालू.
चालूच आहे, कामाला चालूच आहे.
तू नसतील ऐकत ते इथं सांगत असतील तर तू लय हा.
ऐकते ना ते, ऐकते बाबा, ऐकते.
आता आता ऐकून काय करू माय बाई सांग.
पण आता काय कामं धंदे नाही, पाणी नाही, पाणी चालू आहे.
काम धंदे नाही काही नाही, याच्या वावर तर जाच लागते.
मग वावरात जा लागते का? जीव गमावता काय जात माणसाचा? पाय ना कशी झाली माझ्या बाबाची तब्येत.
थांब रे बाबा नातू बा, थांब रे बा नातू बुवा काय बापा काय आणलं तुम्ही खायले?
हा, तुझी माय तर लय सुधारली माय.
हो ना, दोघही जण सारे लोड झाले.
हे आणलं खातं काय? खाय
काय करा बापा.
हे आणलं बाबा खायले, खायला नाही आता काही आणलं.
नाही बापा थैली काय नाही थैली काय.
हा. नाही आणलं नाही आणलं.
आता आपण आणतो दुकानात खायला.
हो.
चला बा.
जेवण करता का?
नाही जेवण करत नाही, आम्हाला काही धकत नाही. चहा पाणीच कर लवकर.
उलट जेवा, चहा घेतल्या बिघे जेवणच करा आता.
हो चहा घेऊन जेवण नाही करू.
पाहुणे आले की पनीर गिनीर आणायला लावतो, मस्त भाजी करतो, मस्त जेवण करा आता.
हो
पाहुणे दारू गिरू पितात का?
पाणी दारू गिरू पितात काय?
पेतात.
पितात बरे, माझं मालूम करते दररोजच काय?
बाप्पा. तर रोजच राहते ते.
अरे रे रे, मग काही खरं नाही बाबा वाटते.
जाऊ द्या, लावतो तरी बी टेन्शन नका घेऊ.
बरं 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 चल मग.
त्या पाहुण्याचं काय करावं लागतं, माझी पोरगी आहे ना जिंदाबाद लावायले.
नाही तर राहते बा, जातो आम्ही वापिस.
नाही नाही, जाऊ नका वापस, मी देतो पैसे, लावतो.
हो काय खरं.
मीच नेतो मग हातान तुम्हाला दवाखान्यातून लावतो पैसे.
बरं बरं थांबतो बाबा मग 3-4 दिवस.
हो. हो रा.
जमलं ठीक, नाही चाललो जाऊ आम्ही.
हा, आणि पाहुण्यानं दांगडं बांगडं केलं की निघसान पळत नाही तर घराकडे राहून राहायचा, भांडण केलं तरी भिऊ नका, राहायचा. हो.
राम राम काय.
राम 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 राम. कधी आहे?
घरात होती.
कुठे आहे पोरगी? बोला तिले, बोला मग तिले.
पोरगी बाहेर जायला. हो माया, आता रातभर तर थांबा, दिसते सकन लोक.
काय थांबतो बुवा तर कसं घेत नाही बाप्पा.
हा, सकन लोक समजते ना आपल्याला.
बरं बरं थांबू आजच्या दिवस आम्ही.
हा, सकाळी दवाखाना करू आणि परवा चाललं जाऊ.
हां चाललं सकम.
भाजीले मा बाबाले नाही. आता काय आणतो माझ्या आई बाबाले भाजीले?
काही करते वांगे गिंगे पडला, पैसे नाही, कामधंदे कुठं ती.
हो, मागच्या बारीनं मटण नाही आणलं काही नाही.
काही काही नाही ते समजायला पाहिजे नाही का ते का काम धंद्यात काय ती.
आता आणत ना काय? असत का नसत, पण पनीर लागीन मले भाजीले, मा बाबाले नाहीले.
मुख्यानं जाय ती वांगे पडल्या, त्यातले वांगे काय मुख्या पाहिजे.
वांगे पांगे काही नाही करत, पनीर पाहिजे.
मग पैसे दे पैसे.
पैसे कुठचे देऊ?
मग काही नाही, पैसे नाही माझो काय कामाला चालू आहो का मी?
काही करा पण आणा पनीर, पनीरच पाहिजे.
त्या बाबाले पैसे मागताय, त्या बाबाले माग पैसे.
माझ्या बाबा तर दुखी सुखी माझ्या घरी आले, त्याले तर तुम्हाला पैसे लावा लागतात आणि तुम्ही काय
तुला समजते की नाही काही? फोन लावतो आणि बोलवून घेतो.
मग
काम धंदे नाही जातीन चालली मोठी.
कामधंदे नाही तर मग काय झालं काका, मरू द्या का बापाले घरी?
माय माय बाप दिले काढून, त्याने माय बापाची बोलू राहिली काय?
हो मग काय तर तुमच्या माय बापाने म्या थोडी काढून दिलं, तुम्ही दिलं.
जाय ते सगळे तोंडाचे वांग्या गिंग्या ते जाय. आणतो आणतो पनीर आणतो जाय. वाट मसाला गिसाला वाट. हा काय काही नाही.
बर, दरबारींनी असंच असते माय कोई पा, हे आणतो ते आणतो न वक्तार चाटा मारतात. अमक्या दिवशी मटण आणतो, ढमक्या दिवशी फलन आणतो आणि जायच्या बाबती बापाने मायले तसंच पाठवून देतात, आणतही नाहीत काही. बर, आता पाहतोच त्याची गंमत.
काय बोलले येईल.
हे घ्या तैली, आणा लवकर पटकन पनीर.
जाय पैसे मागून आणतो खरी, त्या बापाले कमी देतो, मला जास्त वाढतो.
बर.
हा.
हो, ते दोनच.
हे रामेश.
हे घे.
बर, करतो आता.
काय गड्या, आज फुल जेवण झालं गड्या, 5-7 दिवस झाले गड्या, जेवलंच नव्हतं या तब्येतच्यानं. आज तर बस खूप पनीर वाढली बाबा पोरीनं. वांदा नाही बापा, 5-7 दिवस काहीच नव्हतं ना पोटात.
हा. हो का, चांगली झाली भाजी?
हा हा या बापा रे, मस्त. हो हो, काही टेन्शन नाही.
हो काय, तुझे झालं बाई जेवण?
हो बाय माय मरे तर काही पनीर पटत नसते बाई.
तर आज चांगली झाली भाजी?
हा मरे म्या कशी तरी खाल्ली ते एक कधी पनीर, मला काही पटत नसते.
हो काय, हो काय, बर, पण चांगली आली ना भाजी?
हा. हा, भाजी मस्त आहे.
हा.
हो.
आता 3-4 दिवस अतीच राहतो बाई, काही कशी काय ताकद आणायला लागते त्या माणसाच्या अंगात, त्या बापाच्या अंगात.
बाबा 3-4 दिवस करायचं, महिनाभर राह, टकटक होऊ दे चांगले, मग घेऊन जाय घरी.
हा. हा, मग खायला चांगलं चुंगलं असलं तर माणूस बातच सुधरते.
हो. हो ना,
दवाखाना कमी, खाणं घेणं चांगलं पाहिजे ना.
हो ना.
आता मला काय बाई वावरात जाणं आणि काय आता आबडधबड भाजी करणं, भाकर भाजी करणं, ते खाणं.
हा. हो, त्यांना काही धकत नसेल त्याइले.
हा, आणि त्यानं काही धकत नाही. आता मी काय तोंडापाशी बसतो माय, किती खाते माणूस आणि किती नाही.
हा. नाही. हो, जाऊ दे माय, आता महिनाभर राह, त्याइले चांगलं होऊ दे, मग चालले दादा.
मग आता महिनाभर राहू तर घरचं कसं होईल नाही बाई?
जाऊ दे ना तिकडे त्या घराच्या सोडणं पिच्छा जीव आहे तर सर घरचं दारचंच आहे.
आणि तेव्हा हो ना, मग वावराचं कसं होईल?
हाय पोरग हाय, सून हाय, नातू पुतू हात.
माय पोरगन पोवायरी काहीच कामाची नाही.
काऊन?
हं, हं, व्हावं लागते पुढे.
हा, काय हो माय.
काही पाहत नाहीत ते आमच्या इकडे.
आमच्या इकडे पाहत नाहीत बाई ते पोरगन वायरी.
नाही मग तुम्ही पाहू नका त्या इकडे, ते नाहीत पाहत तर.
तर हे नातू आपला मन गुत्ते ना बाई.
मग असू दे ना, लेकराला येऊ द्या आता घरात.
बापा एखाद्या दारू प्यायला पैसे मागतो, देत नाहीत बाबा, राग करतात.
हा माय कसे?
हं, आणि या माणसाला रोज एक टाइम 50 पाहिजे.
हा, खुर्ची द्या माय.
हां, आता मापाशी असले दिन बाई, आणि नसले तर कुठचे देऊ?
हो, सुनबाई देत असते काय, पोरगी तरी देईन.
हां, माझी सुनीला माहीत पडलं, सून तर निरा बोलतेस ना माय.
हो बाय, लय गरम आहे वाटते ते.
हा, नांदाच लागते या गोष्टीचा, लय गरम आहे.
आता आले वाटते पाहुणे बाई, जेवायला वाढून देतो आता मी, तुम्ही बसा मग आता.
दे. बरं बरं.
हा, आम्ही बसतो होती.
हो
ठेवलं बापा तुम्हाला कमी भांट्यावर माय.
हो, बरं बरं.
आणि दिसतं म्हणे आता बापाला कमी खाऊ घालतो पण मला जास्त देतो.
हो, असं काय.
काय करू बापा?
दे मग, जाय.
हो.
खाऊ घाल बाबा.
मला वाढून दे.
हो देतो ना, चला बसा आधी. आज पिऊन ना आले ना?
नाही.
हा बसा मग, वाढून देतो, नाही देत नाही मी. जेवा.
काय रे बाबा हे? काय हे पनीर कुठे गेलं?
पनीर पनीर मग बाबाला चारलं, तुम्हाला चटणी पोळीत देतो आता. खासन तर खा, नाही तर झोपून राहा.
अरे हो बाबा.
म्हटलं मग बापाले तुम्ही चटणी पोळी खा.
लपून ठेवलं काय बा?
नाही नाही, लपून बपून नाही तुला, मग बापाले तर चारलं.
दोन दोन खेप जेवत सायची तू.
जेवता का? जेवता?
मी नाही जेवत.
नाही नाही, जेवाच लागते.
चटणी पोळी खाऊ काय?
मग काय खाता?
तू सांगू ना, पनीर दे. कुठं आहे पनीर?
पनीर फनीर काही नाही, मग बाबाले आईले चारून दिलं मी.
लवकर काढून दे ते सगळं सगळं काय.
लेकरं जेवू राहिले, काहून काढून देऊ? देत नाही काढून.
खायला काही नाही मले, मी आणलो मला खायला काही नाही.
आणि नाही बाबा, अरे बाबा रे बाप्पा बाप्पा, बस झालं, बस बस.
लवकर द्या पनीर.
अरे
लवकर
हा, पनीर पनीर काही नाही.
मग पोळी मारतो का हो?
लवकर द्या पनीर.
हा.
अरे बाप्पा, माणूस लय सावधाशी आहे
खावला. हा.
पनीर.
घेऊन जातो मी सध्या. चल अरे बरे जा घे कपडे कपडे भर, चल लवकर चालते नाही तर नाही तर पोट्टे ठेवून द्या.
हा, घेऊन जा. घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा. जा. जा जा, घेऊन जा.
जातो, काही राहत नाही तुमच्या घरी.
सांगू राहिलो.
हा, कोण काली महाराज नाही आता.
चल. थांब.
पोट्टे फोट्टे ठेवून द्या जा.
मी मध्ये.
हा हा, लेकर बाकर घेऊन घ्या
चाल
मी मध्ये मी
तुमचे.
चाल चाल.
हट. हट
हा
वा वा.
भाई.
हा, कपडे कपडे काही नाही, बस झाला लाड.
अरे, चला चला चला, जा, निघा निघा.
मा बापाच्या आणि माझ्या पेक्षा मारतो तुमची सत्य काही तुम्हाला.
निघा निघा निघा. निघा.
हा.
लवकर.
आपला एपिसोड कसा वाटला तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करून टाका. जय हिंद, जय महाराष्ट्र.